पोलीस उपनिरीक्षक बदने यांची पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी घेतली आस्थेवाईकपणे भेट. दिनांक चौदा एप्रिल रोजी गांजा वाहतूक पकडत असताना वाहनधारकानं पोलीस उपनिरीक्षक बदने यांना साखरवाडी या ठिकाणी फरफटत नेले, त्यात त्यांना दुखापत झाली. तरी त्यांनी गाडी सोडली नाही, त्यामुळे गांजा पकडून आरोपी निष्पन्न झाले. सदर गोष्ट त्यांच्या जीवावरती बेतली असती, पण त्यांनी कर्तव्य सोडलं नाही. अशा या कर्तव्यनिष्ठ पोलीस उपनिरीक्षक बदने यांच्या घरी जाऊन सातारा पोलीस दलाचे प्रमुख समीर शेख यांनी आस्थेवाईकपणे चौकशी केली. त्यावेळी बदने यांचे आई वडील, पत्नी व इतर नातेवाईक हजर होते. या भेटीमुळे पी एस आय बदने हे भावनिक झाले. प्रत्यक्ष पोलीस प्रमुख व्यस्त कार्यातून वेळ काढून फलटणला घरी भेटायला आले, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला. वरिष्ठांची कौतुकाची थाप ही पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी जास्त मोठी असते, त्यामुळे त्यांनी सगळ्या वेदना काही काळ विसरून गेले. त्यावेळी त्यांच्या आईला अश्रू अनावर झालं होतं. सोबत पोलीस उपअधीक्षक राहुल धस व पोलीस निरीक्षक सुनील महाडिक हे पण होते.